नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही मागे पाहू शकता, आज मी बांधावर आहे शेतीच्या. तर वांयगणी शेती कशी केली जाते हे आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर बघूया वांयगणी शेती कशी करतात ती. हे बघा, इकडे पाहू शकता तुम्ही, हे आम्ही कोपरे म्हणतो, ते कोपरे उकळून ठेवलेले आहेत, म्हणजेच नांगरणी करून ठेवलेली आहे ट्रॅक्टर लावून. आणि आता थोड्या वेळात इकडे लावणी करतले आहेत. तर मी दाखवतोय तुमका कशी वांयगणी शेती केली जाता. हे बघा असे, हे बघा, हे पाण्याचे झरे असत. ज्या डोंगरात झरवणी पाणी असता, पाण्याचे झरे म्हणा किंवा पाणथळी जमीन जशी असता, पाणथळी जमीन असतात, त्या जमिनीतला पाणी आणि झऱ्याचा पाणी यांच्या साहाय्यान ही वांयगणी शेती केली जाता. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवतो की वांयगणी शेती कशी करतात ती. तर चला मग बघूया. तर मित्रांनो, हे बघा, ह्या साईडीक हे बघा ट्रॅक्टर लावलेला असा, ट्रॅक्टर लावून ठेवले नाही, बघू शकता तुम्ही. तसंच आजूबाजूचं जर वातावरण बघलात ना, तुमच्या लक्षात येईल किती प्रसन्न करणारा वातावरण हा आणि हवा थंड असा. पाणथळी जमीन असल्यामुळे गारठो हवे, त्यामुळे हयसर गरम जास्त होऊचं नाही. हे बघा, ही झाडा बघा, काजीची झाडं आहेत या साईडे, काजी मोहरलेली आहेत बघा. तर मित्रांनो, ज्या काकांनी आमका सांगितलेलं आहे, ज्यांची ही शेती आहे, तर आता आम्ही त्यांच्या घराकडे जाऊया आणि त्यांका भेटूया. चला तर, मधी रस्तो असा आणि रस्त्याच्या पलीकडे त्या काकांचा घर असा. तर चला जाऊया त्यांच्या घराकडे. काकांका माहिती नाही आम्ही इलो ते, मी आधी डायरेक्ट इकडे तुमका शेती दाखवसाठी इलय. तर चला मग जाऊया. चला जाऊया. त्यांचा घर असा दाखवतोय तुमका. घर जरा उंच बांधले नाही, बघूया आता.
या घर आहे त्यांचा. सरळ आपण आम्ही इलो ते त्यांका माहीत नाही त्यामुळे जाऊया म्हणून. चला जाऊया. काका जेवले? वांगण करतात ते काकांचा घर.
तेंका मागीर टायम लागतलो.
हो. तर मित्रांनो काका इलेले असत तर जाऊया. चला आता आपण हे बघा इकडून चला आता वांगणी शेतीत जाऊया, कोपऱ्यात जाऊया, त्या बघूया कशी लावणी करतात ती. हे बघा इकडसून माणसं येतात आता कामाक.
कसं निमरार पुढं आडी आडी घेतात ना, निमरार पुढं करू नको, निमरार पाठ करा.
आता सगळी जमा होतली आणि नंतर लावणी करतली.
होय.
तर हे आपले काका असत. हे बघा. तर वांयगणी शेती कशी काय करतात काय माहिती थोडीफार सांगा बघूया.
वांयगणी शेती करताना हे वांयगणी आता पावसाळी भात कापल्यानंतर आम्ही डिसेंबरमध्ये चालू करतो वांयगणी शेतीला.
हां, म्हणजे का
म्हणजे हे करायला सुरुवात करतो. म्हणजे ते चिखल करणे वगैरे सगळं, मेऱ्या वगैरे लावणे वगैरे सगळ्या.
बरोबर
आणि मग ते डिसेंबरच्या शेवट किंवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्याला आम्ही ती लावणी सुरू करतो, लावणी करतो.
लावणी करतात. तर मंडळी चला आता बघूया लावणी कशी करतात ती. तर परत एकदा तुमका कोपरे दाख. हां, तरवो, एका तरवो म्हणतो आम्ही.
गावठीमध्ये मालवणीमध्ये करता
होय चलता चलता. यो घास
सर्व 3 महिने ते 90 दिवसांनी पिकणारं असतं.
यो ह्यो आता कसलो उपयोग ह्या केला तुम्ही?
ही एका अडीच क्या म्हणतो आम्ही, अडीच क्या म्हणतो एका.
हां हां हां,
ह्या 2.5 महिन्यांनी किंवा 2.75 महिन्यांनी हा तयार होता.
म्हणजे 3 महिने लागतात एवढं मोठं हो.
हो, 3 महिने पूर्ण पिकता, 3 महिन्यात पूर्ण पिकता आणि कापूक येता तो.
बरं. हां हां हां, होय.
हो.
चिखल नाही.
<laughs>
चालू आहे.
आईकडे का तुम्ही आईकडे जाता का लिहिल्या
बारीक आगो तर
बारीक जास्त घनही नको, काय उंच वाटता.
अरे काय पण नाही तू.
होय, 3 4 3 4 4 5.
अरे काय काय येईल ना.
होय.
हयती सरळ ना.
अशी लावणी केली जातात मित्रांनो, बघा बघू शकता तुम्ही, सर्व लावलं जातं असं.
लागतात ही लाया लागतात ही.
पातळ घन बघ.
हो, पुरे तितक्या.
जा.
ही बघ हिसरराव.
3-4 गाडी, 3-4 गाडी लाया.
ये बाई. तिघा कोण आहो? होय.
हय सवाच खाळा मगे दादा ह्या.
गीता येऊन आणाय. पायान वडा.
येताला वडा गीता.
तर मित्रांनो 10 दिवसापूर्वी काकांना भेटलेलं आहे, त्यावेळी काकांनी ह्या नांगरून ठेवलेल्यानी आणि एक मेरे वगैरे व्यवस्थित केलेले होते.
काय एकच नाही, नाही लागणार नाही हा.
हे बघा, हे मेरे बघू शकता तुम्ही किती स्वच्छ आणि साफ आहेत.
धुवान धुवान गेला. आता नाही माती सगळा गेला.
तर 10 दिवसापूर्वी त्यांनी ट्रॅक्टर लावून ठेवल्यानी, आज सकाळी परत ट्रॅक्टर लावल्यानी आणि आता हे बघा चिखल केल्याने आता ही लावणी करतात.
गाडी येतो तर सावकाश ये हा, पडशी.
लावणी कशी केली जातात ती बघा,
भुतून जाशी चिखलात बाबा ती.
हे बघा.
उंच वाढत पडता नाही.
बघा दादानू.
ये वरचा घ्या ना, दुसरा वेगवेगळा असतं भात. हो.
भात जसा असा बियाणं असतात तशी तशी लावणी जातात ती.
बियाणं वेगळा असता.
हा.
दोन पातळ बारीक आहो कळणार नाही ना, दरवर्षी वेगळा विचारूचाच पडता. जात नाही काय तसं लावडीच काय लावलं कसं लाईन जाता दुसरं.
सगळे साखेरच झाली, मातीच नाही.
चिखलाचं काही हेच नाही, लावत नाही.
पिकला तर कायच नाही.
तरी नाही होतं एका वऱ्यात लागतात
काय सांगतो काकी नाही येणार.
अगं नाही मी हे होते पायात पाठी खय वाटता रात्री परत वातान नुसते.
आबाग माहीत घालून होय.
अगे अरे त्यांचं काम असता कोणाची आता सध्या ते काय होतात तसले बाया दोन वळी वड ह्यांचे होय त्यांचे वळी वळी कोण
अरे विकलाच नाही विकतले आई.
जंतू ही नाही
हो त्यांचे मग त्यांचं सगळं ह्या तर त्यांका तितक्या झटका काम करू तरी पण ते नाही होणार नाही होणार करतले कोणच नाही.
ट्रॅक्टर येतं चालू करूया.
हो नंतर करतालात ना? हो त्या वक्ता लावूया.
तनू तनू आता सुटलं काय काल
नाही त्याच्यात नाही
टोप घे, टोप घे.
टोपला नाही, टोपला नाही, काय करूया आता हे सगळं पातळ
कोणी कोणी काय होणार तर
त्याला पातळच लावायचं सगळी टोपच्यात आहे.
त्यांका माहित हा मा.
त्यांका सांग कसं लावा मुडे अधिक लावाया काय इटीक लावाया.
कोण ताईग्याच्या ताईग्याच्या सांगले मुठीक लावाया का इतीक लावाया. ह्याच्या आधी कधी सांगले मा ते आता येते सांगा. खूप झालं म्हणजे बारीक सर्व मग होतो. हा बारीक मग मंगलावणी मध्ये मेजू होते पेंडियो.
काय नाही नु म्हणजे
तू आका नाही, तू आका नाही यो.
हे बघा, काही हव्यामध्ये अंतर ठेवून ती लावावी लागतात चार चार हे एकत्र.
काही नको झाला जेवणा घेतो ना.
तुम्ही बघू शकता कसं अंतर ठेवलेलं आहे ते आणि कसे लावतात ते.
ही केली बिली आणि सांगणार ना या पहिली
बघा
नाही मी पहिल्यापासून माका वाटतं काय
एकच असा मी पहिला तुझा येताना मी होता
नाही हे होतोय माझा फोन मी उचलू नाही आणि इलो रामाकडे एक वाचलं थोडंसं थांबला.
हो एकच वळ होती ती बाहेरची होती मी येतो नाही किती माका सांग हडे हड तू माणसा आणि
ये होती वहिनी देवाच्या पत्ता रामान
समजलं मला या मग सांगताय तर फोन करू.
धाको सोप केलं होतं पोराने.
धाक किती संप आम्हीच धाक खूप पहिले.
म्हणजे किती जण होता खूप होती काल आम्ही 7 होतो.
काल खूप सर्व होतं मग एका वळीत कळणार नाही कितकी एकटा असला तरी त्या दोन पार सोपवून येतो होता.
मित्रांनो, आमच्या लहानपणात जेव्हा वांयगणी शेती करायची आणि ज्या दिवशी लावणी करायची असायची
जर तुम्ही इल्यात नाही इल्यात ही अंकिताची आई आली.
त्या दिवशी घरात मोठी लगबग असायची. 10-12 माणसं कामाक असायची आणि त्यांच्या नाश्त्याची सोय म्हणून आदल्या दिवशी आमची आई मनभर टोपात पोळीचं पीठ ठेवायची आणि
जमला. या कालचा रथ जात्रा होता, म्हाताऱ्यान तो रातच धावले नंतर जमला.
पोळयांच्या बरोबर हिरव्या वाटाण्याची उसळ बटाटे घालून केलेली आणि भलो मोठो टोप आणि ढीगभर पोळये थंय त्या वांयगणी जे करायचो त्या ह्याच्यात आणायचे आणि त्या मेरेर बसान पोळये आणि जी उसळ आणि त्या उसळीचो वास एवढो घमघमाट सुटायचो की तोंडाक पाणी सुटायचं त्यावेळा. तर त्यावेळी खूप मजा असायची.
माहिती नको बहिणी म्हातारी माणसं पहिली वेळची माणसं
अशी आठवण आठवली की काळजात चर होता, कारण आता ते दिवस पण रवले नाही, ती माणसं पण रवली नाही.
नाही गे
पण आज मित्रांनो चला आपण ते जुने दिवस आहेत ते आज जगूया आणि आज वांयगणी शेती एन्जॉय करूया. चला तर मग.
दिसत काय भाऊ काढणार नाही. नाही नाही मातीत नाही. बेगेने झाले रे बाई पावसाने.
इथे एवढं पाणी नाही.
पेंडिया नाही होत.
हा घेऊन येतोय.
दादा सांगतो पेंडिया टाकू घेऊ.
4 ते 5 दिवस लागतात फुलचे लावणी, खूप 4 ते 5 दिवस लागतात.
होय ना.
आता असले तर याच्या वळीसाठी उठला ह्यांका किती आम्ही काढूया दोघांना. तुका काय करतात तर ऐका. हा तुका मोठं नाही स्पीकर हो गोट्या खाण्याचं तुका खाण्याचा होता का गोट्या घालतो तू 11 वाजा का सांगतो तू हळूहळू पहिला काढू ना ठेवतो नाही होतो आमच्या बरोबर. हो
पाण्याची ह्या तरी म्हणतात समुद्र नाही तरी येते.
तुला डोके वडील येऊ जाऊ.
तिथे जाऊन काय तिका कोण उपाशी घालत होता.
हो.
झाला सांगता बघ. एक माणूस आमचा राणीच होता. पेजेक तांदूळ घालू काय केलं तुला मॅच झाले का पेजेक तांदूळ घालू कुठला पहिला ये ना नाही
तेच ना.
हे कडे ओरवलं कुठली ये नाव घेते जरा येऊ गं. नाही तर तिथून सुरुवात कर.
जाती लावतो.
बरं.
एका वर्षी आम्ही जया लावतो, एका वर्षा ज्योती लावतो, एका वर्षा शिलकी लावतो.
हां.
तुका कोणतरी चार गावात ओळखतं ना, आमका कित्याक कोण ओळखतं? फेमस असला का त्याका ओळखतो. आता तेच पक्या भाई बरोबर की एक दोनदा गेलेला बघला नाही का तुका सुद्धा म्हणतो हा त्या बुवाची बहिणीची आते हा
लांबच बघणार ना.
आता शाळेतली मुला लाव येतात ती आमच्याकडे तर पावसात लाव हाडलेला.
कोणी खणत हाडला नाही. पिली कडली बाटली हाडून सांगितलं खणत काढायची आणला.
कितीला आहेस ग? सिमेंट जाता
आणि दिली.
गरम पाणी याची होई ती असाय कडे घरात बाहेर सर नाही नाही ता.
होय होय. परीक्षा हा त्याची.
गरम कोणा होया काय?
गरमच वया थंड हयता बघ मी हाडलेलं आहे का तिसरा पेंडियांकडे.
खाली खाली यायचं लाईट. पाय कसे झाले?
नाही जाण्याचंच नाही.
उभ्या राहा.
कडे आता बरं वाटतं.
घोडं निघतात की नाही?
मुलकाच घातला तरी थोडासा काढला.
व्यवस्थित वरच्यावर नाही टोपायला पाहिजे आतमध्ये.
शाळेतून होतात म्हणजे पोरग्यांचा लांब.
तर मित्रांनो इकडे बघू शकता तुम्ही, हे बघा एक कोपरं लावून पूर्ण केलेलो असा. हो बघा तर मस्त वाटतं, बघू शकतात.
हो.
हा बघा पूर्ण लावलेला आहे. आता ह्या दुसऱ्या कोपऱ्यात लावणी चालू आहे.
तिथे आमचा बघ सर्व लावलेला काय ते खायला वाटता आपण लाव.
पाहूया मग आता हा तुम्हाला पूर्ण दाखवतो.
पाय पाय वापरून
हे बघा पूर्ण कोपरा लावून पूर्ण झाला आहे. हे जेव्हा पूर्ण सगळे कोपरे लावून होतील ना त्यावेळी हे दृश्य बघायला खूप
लायनारी पोरगी आमची ही ना बाय आमच्या
छान वाटेल. हे बघा,
एका जातो सकाळी होऊन ती भरून ठेवले ते जाऊ का नाही. हो.
हो आका हा बरा आपण के हा मग बंद कर
हे बघा मित्रांनो, अशा मेर तयार केली जात आहे. बघा अशी, म्हणजे मेरेवर जर रान व असतात तर त्याच्यावर माती घालून त्या पूर्णपणे
परत एकदा गेलेला हे बघ वहिनी आणि ते हे होतो ना आम्ही पहिला
मातीत झाकला जाता रान, त्यामुळे रान परत वर येत नाही आणि त्याचा त्रास होत नाही.
अंगावर काढतात.
हे बघा, हे बघा इकडून पाण्याची वाली आहे, पाहू शकता. या पाण्याचा वापर केला जातो इकडे शेतीसाठी.
आता तुका बरा होऊन हो बुरान राहतो रे, बुरान राहतो.
लाव कसा बुडले अर्धा बुडलाय तरी बरा, पण लाभ तरी गावता ना.
जाऊन ना नाही अंकिताची आई विचार अर्धा बुडा खिसर जाताचा नाही गे अंकिताची आई पाणू कोटकरान ह्यांचा केलेला आणि ही देगे ती एकदम बुचूनच गेली अंकिताची आई
हा.
मुलांची सोय केलेली जोरात आमदाना बाय झाली मग त्याची पहिलेच
मुलांची शेळकी
करूक नाही पहिली करूक नाही खूप वर्ष
केल्याची.
हो हो आणि ही जात लायला तिकडे जा हात धुवायला तिकडे तिकडे जा.
गेटू माझा
तिकडे हात खाली.
पाणी पिऊ.
हे बघा मित्रांनो, ट्रॅक्टर लावून असा चिखल परत केला जातो आणि नंतर मग लावणी केली जाता.
हे बघा मित्रांनो, माझ्या मागे पाहू शकता तुम्ही, काका ट्रॅक्टर लावतायत कोपऱ्यामध्ये. तर आता हा ट्रॅक्टर लावून चिखल झाल्यानंतर मग लावणी केली जाते. बघूया आता. हे बघा.
तर मित्रांनो, अशा प्रकारे वांयगणी शेती केली जाता, लावणी लावली जाता. तर व्हिडिओ कसो वाटलो तुमका तो कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशाच व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद.